राज्य सरकारने निश्चित केलेल्या निकषांनुसार पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड परिसरातील सुमारे 4 लाख कुटुंबे म्हणजेच जवळपास 20 लाख नागरिकांना अन्न सुरक्षा कायद्याचा लाभ होणार आहे. देशात लागू झालेल्या अन्न सुरक्षा कायद्याच्या लाभार्थींचे निकष राज्य सरकारने नुकतेच निश्चित केले आहेत. त्यामध्ये अंत्योदय योजनेच्या पूर्वीच्या लाभार्थींसह वार्षिक 59,000 रुपये उत्पन्न असलेल्या कुटुंबांचाही समावेश करण्यात आला आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये सुमारे 4 लाख कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळणार असल्याची प्राथमिक आकडेवारी विभागाने तयार केली आहे. या सर्व लाभार्थी कुटुंबांना 2 रुपये किलो दराने गहू, 3 रुपये किलो दराने तांदूळ आणि 1 रुपया किलो दराने प्रति माणशी दरमहा 5 किलो धान्य मिळणार आहे. शहरी भागातील 45.34% आणि ग्रामीण भागातील 76% कुटुंबांना या निकषानुसार योजनेचा लाभ मिळेल. या योजनेची अंमलबजावणी होताना आता योजनेसाठी पात्र आणि अपात्र अशा दोनच प्रकारची रेशन कार्ड यापुढे अस्तित्वात राहणार आहेत. त्यासाठी तात्पुरती व्यवस्था म्हणून सध्याच्याच रेशन कार्डांवर शिक्के मारण्याचे काम लवकरच सुरू होणार आहे. तसेच पूर्वीच्या व्यवस्थेप्रमाणे धान्य वाहतूक किंवा कंत्राटदारांकडे सोपविण्यात आली होती. मात्र नव्या कायद्यानुसार दुकानांमध्ये धान्य पोहोचविणे ही सरकारची जबाबदारी राहणार आहे. दरम्यान ही योजना जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचविण्यासाठी कार्यकर्त्यांनी प्रयत्न करावेत.